सर, जर कोणा उद्योजकाला त्याचा व्यवसाय परदेशामध्ये वाढवायचा असेल तर फोरेन एक्स्चेंज आणि आयात-निर्यात या संदर्भातील कोणत्या गोष्टी महत्वाच्या असतात?
अनेक भारतीय आता परदेशात स्थित झाल्यामुळे अशा नॉन रेसिडेंट नॉन रेसिडेंट इंडियन्ससाठी म्हणजेच एन आर आयसाठी छोट्या उद्योजकांना अनेक भारतीय वस्तू निर्यात करायची सुसंधी प्राप्त झाली आहे. उदाहरणार्थ ready to cook, food items, garments, home furnishing goods, विविध पूजा साहित्य इत्यादी वस्तू निर्यात करता येतात. यासाठी छोट्या व्यावसायिकांनी त्यांच्या बँकेमध्ये त्यांच्या फर्मचे नावावर करंट अकाउंट ओपन करायला पाहिजे व इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड म्हणजेच I E C code घेणे आवश्यक आहे. तसेच रजिस्ट्रेशन कम मेंबरशिप सर्टिफिकेट म्हणजे R C M C certificate घेणं हेही महत्वाचं आहे. हे सर्टिफिकेट एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल्स आणि कमॉडिटी बोर्ड्स हे इश्यू करतात. तसेच महत्वाची बाब म्हणजे product selection, packing, market study, importer बद्दलची साध्यंत माहिती मिळवणं हे सुद्धा आवश्यक आहे. एक्सपोर्टसाठी एक्सपोर्ट इन्शुरन्स घेऊन एक्सपोर्टची रिस्क सुद्धा तुम्हाला कव्हर करता येते. शेवटीच एक छोटीशी बाब म्हणजे उद्योजकांनी बँक अकाउंट ओपन करताना त्या बँकेच्या ज्या शाखांमध्ये आयात निर्यातीचे बिझनेस व्यवस्थापन होते अशा बँकेत अकाउंट ओपन करावा. धन्यवाद.